स्वागत आहे मित्र तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, तुम्ही या ठिकाणी बघू शकता जिल्हा परिषद पदभरतीबाबत महत्त्वाचे अपडेट आलेले वेळापत्राबाबत डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी मित्रांनो पुन्हा एकदा एक ट्विट केलं आहे. ट्विट असं केलं आहे, जिल्हा परिषदमधील आरोग्यसेवक, ग्रामसेवक आणि इतर पदांचे आचारसंहितेपूर्वी वेळापत्र काढून लवकरात लवकर परीक्षा घेण्यात यावी आणि उर्वरित पदांच्या मित्रांनो उर्वरित विभागांच्या परीक्षांचे पण वेळापत्र काढून परीक्षा घ्याव्या अशी मित्रांनो त्यांनी विनंती केली आहे. कोणाला? देवेंद्र फडणवीस साहेबांना, नंतर मित्रांनो विजय वडेट्टीवार, नंतर तुम्ही जर बघितलं अजित पवार साहेबांना, नंतर मित्रांनो तुम्ही जर बघितलं जे काही मंत्री महोदय असतील, मुख्यमंत्री असतील त्यांना या ठिकाणी मित्रांनो त्यांनी विनंती केली आहे की लवकरात लवकर सर्व जे काही विभाग असतील त्यांचे परीक्षेचे वेळापत्र जाहीर करा, एक्झाम घ्या, ज्यांचे रिझल्ट जाहीर बाकी असतील त्या विभागांचे रिझल्ट जाहीर करा, जेणेकरून आचारसंहितेच्या अगोदर ही सर्व प्रोसेस कंप्लीट करून टाकायचे असं सांगितलेलं आहे आणि विनंती केली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो बघा, तुम्ही जर बघितलं जर खरोखर मित्रांनो झेडपीला जर वेळापत्र जाहीर करत असेल तर ते मित्रांनो आचारसंहितेच्या अगोदर जाहीर करतील आणि जर मित्रांनो त्यांच्या मनामध्ये असेल की एक्झाम घ्यायची नाही तर ते मित्रांनो काही केलं तरी एक्झाम या ठिकाणी ते कॅन्सलच करतील किंवा एक्झाम या ठिकाणी ते पोस्टपोनच करतील, आचारसंहिता लागून जाईल आणि तुम्हाला कारण सांगतील की आचारसंहिता लागली त्यामुळे आम्ही एक्झाम घेऊ शकत नाही. आणि जर त्यांना खरोखर एक्झाम घ्यायची असेल तर ते मित्रांनो या महिन्यामध्ये तुमची एक्झाम घेतीलच. आता विद्यार्थी मित्रांनो बघा, हे कसं शक्य आहे आणि विद्यार्थी तुमची एक्झाम झाली पाहिजे आणि जर होणार असेल तर काय करावं लागणार आहे, तर विद्यार्थी मित्रांनो त्यासाठी तुम्हाला पाठपुरावा करावा लागणार आहे. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमची जी एक्झाम आहे, तुमचं जे टाईमटेबल ते कधी येणार आहे, तर टाईमटेबल मित्रांनो तुमचं तीन ते पाचच्या दरम्यान येणार आहे. कधी मित्रांनो? तीन ते पाच फेब्रुवारीच्या दरम्यान तुमचं टाईमटेबल येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो आजची डेट काय, कालची डेट काय होती मित्रांनो तीन तारीख होती, काल या ठिकाणी वेळापत्र आलं नाही. विद्यार्थी मित्रांनो आजची तारीख काय, चार तारीख आहे. तुम्हाला सर्वांना या ठिकाणी समजून सांगतो जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये येऊन जाईल. तर बघा आजची तारीख काय मित्रांनो, चार तारीख आहे आणि विद्यार्थी मित्रांनो उद्याची तारीख काय, पाच आहे. ठीक आहे. आता विद्यार्थी मित्रांनो उद्याचे दिवस आपल्याला ठिकाणी वाट बघायची आहे. उद्या मित्रांनो पाच तारीख आहे, उद्याचे दिवस आपल्याला वाट बघायची आहे. जर उद्या मित्रांनो आज आणि उद्या जर तुमचं आरोग्यसेवक, ग्रामसेवक आणि विद्यार्थी मित्रांनो आरोग्यसेविका ह्या पदांचं जर वेळापत्र जाहीर झालं नाही तर विद्यार्थी मित्रांनो सहा तारखेला आपल्या ठिकाणी गप्प बसायचं नाही. सहा तारखेपासून मित्रांनो भरपूर विद्यार्थ्यांनी कॉल मोहीम या ठिकाणी राबवायची, सर्वांनी कॉल करायचे. आता कोणाकोणाला कॉल करायचं तर मित्रांनो गिरीश महाजन असेल त्यांना कॉल करायचे, नंतर मित्र पोपटराव देशमुख असेल त्यांना कॉल करायचे. जे काय मित्रांनो या ठिकाणी ग्रामविकास विभागाशी संबंधित असेल किंवा झेडपी पदभरतीबाबत संबंधित असतील त्या सर्व जे काही मंत्री असतील, जे काही मित्रांनो त्या ठिकाणी व्यक्ती असतील त्या सर्व व्यक्तींना मित्रांनो कॉल करायचे. हेल्पलाईन नंबर असेल त्या हेल्पलाईन नंबरवर कॉल करायचे प्रत्येक जिल्हा परिषद. मग आता मित्रांनो जिल्हा परिषद अहमदनगर असेल, जिल्हा परिषद नाशिक असेल, जिल्हा परिषद मित्रांनो यवतमाळ असेल, अशा सर्व झेडपींना मित्रांनो त्या त्या जे ज्या विद्यार्थ्यांनी त्या त्या ठिकाणी अर्ज केले आहे त्या त्या झेडपींना ठिकाणी कॉल करायची, विचारणा करायची की झेडपीचं वेळापत्र कधी येईल, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवकचं वेळापत्र कधी येईल, एक्झाम कधी होईल, आचारसंहिता लागते, एक्झाम होणार की नाही होणार.
काही अपडेट आहे का तुमच्याकडे? असे मित्रांनो जेवढे जास्त विद्यार्थी या ठिकाणी प्रश्न विचारतील, जवळजवळ तीन दिवस मित्रांनो आपल्याला ही प्रक्रिया राबवायची आहे, जवळजवळ तीन दिवस कॉल करायचे. आणि जर विद्यार्थी मित्रांनो या तीन दिवसामध्ये एवढे कॉल करायचे की विद्यार्थी मित्रांनो त्यांच्याही लक्षामध्ये आलं असेल की ही पदभरती खूप महत्त्वाची आहे, आचारसंहितेच्या अगोदर ही सर्व प्रोसेस झालीच पाहिजे, एक्झाम घेतलीच पाहिजे, हेही त्यांच्या लक्षामध्ये येईल आणि विद्यार्थी तुमचं वेळापत्रक ते नक्की जाहीर करतील. म्हणून तीन दिवस मित्रांनो फक्त तुमचं सपोर्ट गरजेचं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो हे झाल्याच्यानंतर सुद्धा आपली पुढची प्लॅनिंग आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे, जसं की ट्विटरवर करायचं आहे, त्यांना निवेदन द्यायचं आहे, प्रत्यक्षमध्ये त्यांची भेट घ्यायची आहे. नंतर मित्रांनो जो शेवटचा मार्ग आहे तोही मी तुम्हाला सांगणार आहे. पण विद्यार्थी मित्रांनो आता स्टार्टिंगला आपल्याला कॉल मोहीम करायची, कधीपासून मित्रांनो सहा तारखेपासून, लक्षात घ्या. उद्याची मित्रांनो पाच तारीख आहे, पाच तारखेपर्यंत आपल्या ठिकाणी वाट बघायची आहे वेळापत्राची. जर पाच तारखेपर्यंत वेळापत्र आलं तर विद्यार्थी मित्रांनो अतिशय चांगलं असणार आहे. जर वेळापत्र पाच तारखेपर्यंत आलं नाही तर सहा तारखेपासून मित्रांनो आपल्या ठिकाणी मोहीम राबवायची आहे आणि त्यासाठी तुमचं सपोर्ट गरजेचं आहे. जर तुमचा सपोर्ट नसेल तर तुमचं वेळापत्र येणार नाही. आणि विद्यार्थी मित्रांनो माही माझाही यामध्ये काही फायदा नाही आहे की असं नाही की मी तुम्हाला ठिकाणी काही माझा यामध्ये काही फायदा आहे किंवा वैयक्तिक मी मी या ठिकाणी काही फायदा आहे असं नाही आहे. विद्यार्थी मित्रांनो मी फक्त तुमच्यासाठी प्रयत्न करणार आहे, तुमच्या वेळापत्र येण्यासाठी, तुमची एक्झाम होण्यासाठी प्रयत्न करणार आहे. कारण आचारसंहिता जर लागली तर तुमचं वेळापत्र तुमची एक्झाम होणं कठीण होऊन जाईल. आणि तुम्हाला कारण सांगितलं जाईल की आचारसंहिता लागलेली आहे, वेळापत्र येणार नाही, एक्झाम होणार नाही, कारण निवडणुकामध्ये मित्रांनो सर्वजण बिझी असतील, मग त्यामुळे तुमचं एक्झामकडे कोणीही लक्ष देणार नाही आहे. म्हणून तुमचं वेळापत्र आचारसंहितेच्या अगोदर आलं पाहिजे, एक्झामसुद्धा झाली पाहिजे, यासाठी मी स्वतः प्रयत्न करणार आहे. फक्त तुमचं सपोर्ट गरजेचं आहे. तर तुमचा सपोर्ट असेल तर लिहून पाठवा की सर माझा सपोर्ट आहे, आणि जर विद्यार्थी तुमचा सपोर्ट नसेल तर तेही लिहून पाठवा की सर माझा सपोर्ट नाही आहे. मग मी त्याच ठिकाणी मित्रांनो आपल्या सर्व जी प्लॅनिंग आहे त्या ठिकाणी रद्द करेल. आणि विद्यार्थी मित्रांनो तुम्हीच या ठिकाणी मग मित्रांनो तुमच्या या ठिकाणी जी काही अवस्था असेल त्याला जिम्मेदार तुम्हीच असणार आहात. जर विद्यार्थी मित्रांनो तुमचा सपोर्ट असेल तरच मी या ठिकाणी प्रयत्न करणार आहे, नाहीतर मग मित्रांनो ह्यामध्ये माझा काही फायदा नाही, मी या ठिकाणी प्रयत्न करणार नाही, सर्व प्लॅनिंग या ठिकाणी त्याच ठिकाणी रद्द करेल. आणि विद्यार्थी तुमचं वेळापत्र आलं किंवा नाही आलं तर विद्यार्थी मित्रांनो ह्यामध्ये कोणाचा फायदा आहे किंवा ह्यामध्ये कोणाचं नुकसान आहे हे तुम्हाला माहिती आहे. आता विद्यार्थी मित्रांनो फक्त तुमचा सपोर्ट गरजेचं आहे, म्हणून विद्यार्थी मित्रांनो मी या ठिकाणी हे सर्व प्रयत्न करणार आहे. आणि विद्यार्थी तुमचं वेळापत्र आलं पाहिजे ह्यासाठी पुरेपूर मी प्रयत्न करणार आहे, पुरेपूर लढणार आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो तुमचा सपोर्ट आहे की नाही सर्वांनी अगोदर कमेंट सेक्शन लिहून पाठवा. जेवढे जास्त विद्यार्थी लिहून पाठवतील तेवढ्या जास्त मित्रांनो लवकरात लवकर आपण या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत तुमचं वेळापत्र आणण्यासाठी. आणि जर विद्यार्थी तुमचा सपोर्ट नसेल, जेवढे विद्यार्थी लिहून पाठवतील की सर माझा सपोर्ट नाही आहे किंवा सर आम्ही तुम्हाला सपोर्ट करणार नाहीत, तर विद्यार्थी तुमचं वेळापत्र येणार नाही. आणि जर तुमचं सपोर्ट असेल तर लिहून पाठवा सर माझा सपोर्ट आहे, सर आम्ही तुम्हाला पूर्णपणे सपोर्ट करणार आहोत. मग जितकी जास्त विद्यार्थी सपोर्ट करतील तर तेवढा दबाव त्यांच्यावर पडेल आणि तेवढे जास्त मित्रांनो तुमचं लवकर वेळापत्र येईल. नाही तर मी एकट्याने कॉल केला, मी विचारणा केली तर ते मला चांगलं उत्तर सांगतील आणि विद्यार्थी मग मी तुम्हाला ती माहिती सांगेल, मग असं भरपूर दिवस चालेल. मग त्यामुळे तुमचं वेळापत्र येईल का, तुमची एक्झाम होईल का? नाही. जर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सपोर्ट केला, कॉल केले, निवेदन दिले, ट्विटरवर केला, हॅशटॅग ट्रेंड केले तर तुमचं वेळापत्र आल्याशिवाय राहणार नाही. तुमचं वेळापत्र तुमच्या हातामध्ये असेल, तुमची एक्झामसुद्धा झालेली असेल. कारण मित्रांनो हे पद खूप महत्त्वाचे आहे. आरोग्यसेवक, ग्रामसेवक, आरोग्यसेविका सर्वात जास्त अर्ज ह्या पदांसाठी आलेले आहे आणि सर्वात जास्त जागासुद्धा ह्याच पदांसाठी आहे. म्हणून हे एक्झाम होणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला पाठपुरावा करावा लागणार आहे आणि सपोर्ट करावा लागणार आहे. प्लसमध्ये मित्रांनो अजून इतर जे शिक्षक असतील त्यांनाही मी या ठिकाणी सांगितलेलं आहे, तेही मित्रांनो आपल्याला सपोर्ट करणार आहे. त्यांचीसुद्धा मित्रांनो आपण या ठिकाणी मदत घेणार आहोत, जेणेकरून मित्रांनो सर्व मिळून सर्व मिळून मित्रांनो आपण हा जो काही लढा आहे तो ठिकाणी लढणार आहेत आणि मित्रांनो जेणेकरून तुमचं वेळापत्र येईल आणि तुमचं ठिकाणी एक्झाम होईल, हाच मित्रांनो आपला हेतू असणार आहे. म्हणून मी सर्वांच्या ठिकाणी मित्रांनो बोलणंसुद्धा ठिकाणी झालेलं आहे. आता फक्त मित्रांनो तुमचा सपोर्ट आहे की नाही हे लिहून पाठवा. तुमचा सपोर्ट असेल तर तुमच्या ठिकाणी मित्रांनो वेळापत्र येईल, जर तुमचा सपोर्ट नसेल तर तुमचं वेळापत्र येणार नाही आहे. ही अपडेट कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लिहून पाठवा की सर माझा सपोर्ट आहे, सर आम्ही तुम्हाला सपोर्ट करणार आहोत, तेव्हाच तुमचं वेळापत्र येणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.